बोला. भांडताना सुद्धा दत्त येईल तोंडात, एवढं तुमच्या वाणीला सामर्थ्य येईल. शिवी येणार नाही, दत्त म्हणसाल रट्टा देसाल, ही पावर येईल. एकदा तुकोबारायचं कसं झालं, काशीचे पंडित भेटायला आले आणि तुकोबाराय सकाळी बहिर्दिशेला गेले, ते बहिर्ग्रामाला म्हणजे शौचालयाला. पूर्वीच्या काळात बाहेर जायचे. तुकोबाराय येऊ लागले. काशीच्या पंडिताचं येणं झालं आणि तुकाराम महाराज चालू आहे, पांडुरंग विठ्ठल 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 चालू आहे. विचारपूस केली, काय हो गावात आंबिले तुकारामाचं घर कोणतं? त्यांनी विचारलं त्या पंडितांनी. त्यांनी सांगितलं, काय म्हणता, मीच आहे तुकाराम. चालू आहे, हातामध्ये शौचालयाचं ते तांब्या आहे आणि विठ्ठल पांडुरंग विठ्ठल विठ्ठल चालू आहे, रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी चालू आहे. म्हणजे तुम्ही तुकाराम महाराज असू शकत नाही म्हटले. का? कुठं शौचालयाला जाऊन आल्यावर कोणी देवाचं नाव घेतं का हो? तुकाराम महाराज म्हणले, बरोबर आहे तुमचं, शौचालयाला गेल्यावर देवाचं नाव घेऊ नये बरोबर आहे, पण माझी वाणी ऐकत नाही, माझी मज झाली छंद या नामाचा घेत. तुकाराम महाराज म्हणाले, माझी वाणी मला ऐकत नाही, छंद या नामाचा घेतला असे. वाणीनं छंद घेतलाय ते ऐकत नाही. तसं वाणीला छंद करायचा, छंद छंद करारे भक्तीचा, तुटेल फासा यमाचा, मार्ग मिळतो मोक्षाचा, मार्ग मिळतो मोक्षाचा. पहाट माय माऊल्या म्हणतात, छंद भक्तीचा करायचा. एका माय माऊलीला म्हणलं, माय मालक कुठं गेलेत? ती म्हटली प्यायला गेलेत. रोजच झाले, ती कायला लपून ठेवणार आहे. मी म्हणलं गावात सप्ताह चालू असताना माय माऊली म्हणली छंदच आहे म्हणली त्याला. आता असे काय कुठे छंद हो?
आता बघा, हजारो बार सांगून माणसाला चांगले छंद लागत नाहीत आणि वाईट संग जात नाही, वाईट छंद जात नाही. एकदा असं झालं, मुंबईला जाण्याचा योग आला माझं 5-7-10 वर्षाखाली कीर्तनाच्या दृष्टीनं. पण आम्ही एक 7, 8, 10 लोक इकडूनच गेलो. मुंबईमध्ये काय तिकडे काय जास्त कलाकार नाही, कलाकार कीर्तनकार. आम्ही तिथं 7 दिवस राहायचं, 7 दिवस टाळ घेऊन उभा राहायचं, एका दिवशी कीर्तन करायचं. गेलो. मग तिथं गेल्या गेल्या आम्हाला राहण्याची व्यवस्था दाखवली, इथं राहायला. मग आम्ही विचारपूस केली, राहायला ते सगळं सांगितलं तुम्ही, पण सकाळी सकाळी जायला सांगितलं नाही. मग त्याने सांगितलं चिंता कर नका. मग आम्हाला असे त्या झोपडपट्टीच्या पलीकडे असे 7, 8, 10, 15 एका लाईन बाथरूम होत्या, बाथरूम इथं यायचं म्हणले सकाळी सकाळी. आम्हाला बरं वाटलं, एक नसेल तर दुसरी भेटल. 5-25 असे बांधले होते. सकाळी जाऊन पाहतात तर काय एका एका बाथरूमच्या समोर 20-20, 25-25 लोक देवाच्या दर्शनाच्या रांगेला जसं लागतात तसे लागलेले होते. आता आम्ही खेड्यापाड्याचे लोक, सकाळी अगोदर शौचालयाला जाऊन मोकळं झालं तर बरं वाटते, बरोबर आहे की नाही? एका एका बरोबर थांबते तरी माणूस, थांबल्यावर मधी योगायोगानं बाथरूम मध्ये जाऊन बसलं तर बसू तरी देतात असं वाटते का तुम्हाला? मग झालं की नाही, झालं की नाही? बाहेरच्या माणसाचं चालू, आणि त्यातल्या त्यात व्हॉट्सअप काढून बसणारा मध्ये नसावा म्हणजे मग झालं. एखाद्यानं व्हॉट्सअप फेसबुक काढून बसलं की मग बाहेरच्याची वाट लागली म्हणून समजा, सारखं वाजवीत राहतात. आम्ही मात्र कंटाळलो तिथं, कसे तरी काढले दिवस असे तसे. तिथले जे माणसं होते संयोजक मंडळी, ते इकडं आले काही दिवसाला आले. मग त्यांना आम्ही व्यवस्था केली, बाबा इथं बाथरूम हे सगळं दाखवलं. एक व्यक्ती बाथरूमला गेला, अर्धा तास झालं बाहेरच येईना. बाहेरच येईना गेल्यावर आम्हाला वाटलं असं कसं झालं गड्या. मग ते सोबतचे माणसं होते, म्हणले महाराज बरंच वेळ झालं गेले हो, म्हणले अजून आलं नाही. मग ते गेलं, गेल्यानंतर त्यानं 2-4 बार वाजवलं, टक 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 असं वाजवलं. मधून आवाज आला, वाजीव म्हणला चारदा दोनदा. मी चौकशी केली, गर्दी नसताना वाजवायचं काय कारण? त्यानं सांगितलं वाजल्याशिवाय संडासच येणार म्हणला मला. असली हलकट सवय माणसाची जायना, चांगल्या सवयी लागना. दत्ता प्रभू.
आता हे तुम्हाला नवल वाटायचं काही कारण नाही. काही काही माणसाला हात चोळल्याशिवाय बाहेर जायना. लोक सांगतात आम्हाला, महाराज आम्हाला भरसाकडे जाईना. अशा सवयी जाईनात आणि चांगल्या सवयी लागणार. हजार बार सांगा, चांगल्या सवयी लागणार. महाराज एकदा काय झालं, एक कंडक्टर घरी आला दुपारच्या सुट्टीमध्ये आणि त्या एक मुलानं आपल्या पित्याला त्या कंडक्टरला सांगितलं, पप्पा दुपारची मला शाळेची सुट्टी पाहिजे, तुम्ही मला अर्ज करून द्या. त्यानं म्हणलं पेन आण. पेन आणलं, लिहायला लागला, पण लिहिताच येईना. बायकोला म्हणला, मी आता लगेच अर्ध्या तासात जाणार आहे आणि तात्काळ चहा बनव. मी चहा बनाय जाणार तितक्यात, नाही नाही इकडे ये म्हटलं. तिला बोलवलं आणि तिला म्हटलं थोडं खुर्चीला हलव बरं म्हणलं. खुर्चीला हलव म्हणलं, ती म्हणली खुर्चीला कसं काय? खुर्ची ते अंग हल्ल्याशिवाय पेनच चल ना. ते मागच्या दंडुक्याला पाठ लावून लिहायची सवय बोला. ते खुर्ची लक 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 हलवावं लागली तेव्हा ते अर्ज लिहिलं महाराज. <laughs> अशा सवयी माणसाच्या जाईनात आणि चांगल्या सवयी लागणार. दत्ता विनोद नाही महाराज, तुम्ही जीवनामध्ये तुमच्या जीवनात घडणाऱ्या घटनेशी जोडून बघा, तुमच्या लक्षात येईल आपण सुद्धा इथंच फसलेले आहोत. महाराज सांगायला लागले, अनेक गोष्टी करून व्यर्थ गमावण्यापेक्षा वेळ गमाविला संसाराला बुदला, निघाला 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 बैमान, बैमान झाला. म्हणून बाबूजी पाटील एका ठिकाणी म्हणले, असा कसा बैमान झाला, गुरुनामाला विसरून गेला, दत्तनामाला विसरून गेला. 9 महिने होता उदरात, सोहम शब्दाला बसला गोतीत, असा कसा बैमान झाला, दत्तनामाला विसरून गेला. विसरून गेला. गर्भात असताना देवाला बोली केली, गर्भी असता केलासे करार, देवा तुझ्या नामाचा करीतो गजर. आणि बाहेर पडल्या पडल्या काय झालं? संसाराचं वारं लागलं, प्रपंचाचं वारं लागलं. सोहम सोहम म्हणणारा पोरगा जन्म झाल्यावर कोहम कोहम म्हणू लागला. मी कवा म्हणलो, मी कवा म्हणलो. तिथून बैमानकीची वाट सुरू झाली. म्हणून बाबूजी पाटील म्हणाले, असा कसा बैमान झालास रे, असा कसा तू रे मूर्ख कसा बनला, दान धर्म साधू सेवा कधी नाही केला. दान केलं नाही, धर्म केलं नाही, साधू सेवा केली नाही. दोन्ही पाया सोनी लंगडा कसा झाला, तीर्थयात्रेला पायी नाही गेला. मारामारी चोरी करण्यात मजल कसा मारिला, मारामारी चोरी करण्यात मजल कसा मारिला. दान धर्म साधू सेवा कधी नाही केला. दोन्ही हाता सोनी खुळा कसा झाला, साधू संत महात्म्याची सेवा नाही केला. मारामारी करण्याला हात कसा घुसला, मारामारी करण्याला हात कसा घुसला. दान धर्म साधू सेवा कधी नाही केला. दोन्ही डोळे सोनी आंधळा कसा झाला, दत्त प्रभूचे रूप कधी नाही पाहिला. विषयाच्या नादाने वेडा कसा झाला, विषयाच्या नादाने वेडा कसा झाला. दान धर्म साधू सेवा कधी नाही. दोन्ही काना सोनी भैरा कसा झाला, कीर्तन ऐकण्याला कधी नाही गेला. निंदा कुटाळकी ऐकण्याला, निंदा कुटाळकी ऐकण्याला मजल कसा मारिला. दान धर्म साधू सेवा कधी नाही केला. खुशालभण महाराजाचं काव्य आहे. खुशालभण सांगे सर्व लोकाला, जन्मा येऊन या फुका गेला. म्हणून सांगे लाग गुरु सेवेला, दान धर्म साधू सेवा कधी नाही. याच्या करता आपल्या जीवनाचं कृतकृत्य व्हावं म्हणून संतांची सेवा करणं आवश्यक आहे. आणि हे दान आपल्याला मागणं देवाला आवश्यक आहे. म्हणून महाराज देवाची नामाची मागणी केली, ते मागलेलं नाम करायचं काय? अभंगाचं दुसरं चरण.
तुझे नाम माझे सातवी हृदय. तुझे नाम माझे सातवी.
मागतो मी काही तुझ पायासे, मागतो मी काही तुझ पायासे, तुझ नाम माझे साठवी हृदये, तुझ नाम माझे साठवी हृदये. मागतो मी काही.